आरवडी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाढतनाचे जे आहे ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये आर्वाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिबिर करण्यात आली त्याचा पटका काय मतपेटीतून दिसेल असं तुम्हाला वाटत पैसे वाढते ठीक ठीक आहे प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याचे पाहिजे

아저씨, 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 इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या बाबतीत नेमकं आपल्या मनात काय भावना कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील नेमकं

भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे आता देश राज्य त्यांचे शक्ती सावे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी या अनेक ठिकाणी आलेल्या आहेत महाराष्ट्राचं सुद्धा आहेत निरोधक आहे त्याची निरोधी आहे साहेब भाजपसोबत जायचं आमच्या पक्षाचा निर्णय झालेला नव्हता असं तुम्ही एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलून नको की काय विचार आहे काही झालं

स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्यावरती बोलत कि त्यांच्या पक्ष विलीकरणाचा जो मुद्दे शिवसेना पक्ष विलीनी करण्याच्या संदर्भात एकनाथ शिंदे आणि आरोप केला कालच्या स्टेटमेंटच्या एक शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील साहेब अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला मोदींनी स्टेटमेंट केलं त्याबद्दल काय आता अदानी अंबानी हे कुणाचे दोष देशाच्या एकदम उलट ज्यांच्याबद्दल सत्र होती चर्चा होत होती तेच हे काँग्रेस चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की अजितदा लक्षात आलंय की पक्ष त्यांना मिळणार नाही त्यावेळेस अजितदा हा निर्णय घेतला साहेब अजितदा बोलण्यात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत इतक्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं पण काल बदल झालेला दिसतोय काय सांगाल त्या बाबतीत सांगा। त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले आता पण म्हणत नव्हते तर तुमची काळजी त्यांना जास्त जास्त वाटायला तुमच्या काळजी पुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दर्द देऊ नये त्यांना त्रास देऊ नये जवळचे लोक वाजवून वागतात

राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये अभिनय होईल अशी तुम्ही काम बोलला दोन हजार एक पासून आज पर्यंत एकत्र काम करत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोघे एकत्र होते मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा एकत्र काम केलं आणि एकत्र निरोधकांढ अस्तार यावेळीसुद्धा असे अनेक मतदारसंघ असेल की जिथं काँग्रेसचा होता राष्ट्रवादीचं सरकारी कार्य करतो काँग्रेस जिथं राष्ट्रवादीचा होता काम काँग्रेस सरकारी करतो आणि विचारधारा एक असल्यावर एकत्रित काम करण्याची आवश्यकता साहेब काल काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक एन आय ए च्या कोर्टात दावा दाखल केलाय की ऑगस्ट दोन हजार आठमध्ये मालेगाव महाबॉम्बस्फोटाच्या एका एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबाग मध्ये एका सभेमध्ये सभा घेतली होती त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाही तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते त्यावेळी हिंदू दहशतवाद्याचा हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला या विधानानंतर लगेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव मध्ये स्फोटाची दुर्घटना घडली होती महाराष्ट्रात आतापर्यंत तीन टप्पे झाले

असे काही असे विषय तुला इंडिया आघाडीचे सिस्टम अंडर राष्ट्रपतींना भेटते पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं ते सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि दोन दिवसांनंतर अचानक टक्केवारी वाढली याचा मागचं नेमक काय आहे किंवा इंटरनेटवरती आणखी वा, काही विषय सिस्टम नेले देते cytoskeleton नेले देते ते गोपनीय या स्तराचे असे त्यांच्यासाठी माहिती राहील असे तेच विषय नसतात महाराष्ट्राचं चित्र आता ह्या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर तुमच्या नजर नजरेतनं तुम्ही काय बघताय महाराष्ट्राचं चित्र काय असेल मला असं दिसतंय निवडणुकीला एक जागा आहे बरोबर आवाला चार जागा मिळाल्या एक सहा जागा निवडणुकी आता असं दिसतंय की आवा लोकांची संख्या ही तीस ते पस्तीस टक्केच्या आसपास झाल्याची शक्यता नाही बदल पाहिजे आणि लोक काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विचारला त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याच्या संख्येला लोकांचे समस्या दिले सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हो हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येते खास मुंबईच्या जागांसाठी त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतंय आपल्याला कुठे गेलेले आहे हे त्यात स्पष्ट राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडं साहेब पवारसाहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकार्यांना सा सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला अशा प्रकारची ती <laughs> काय काजी दादा आज सकाळी पत्रकार परिषदेत केली साहेब काल सुप्रियाताईचा जल्लोष करण्यात आला सुप्रिया ताई ज्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले काहींनी पेढे वाटले जे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येतात नाही व्हिडिओ आहेत सगळे नाही नाही कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की ताई निवडून येतात सुप्रिया ताई कार्यकर्त्यांना वाटत असेल तर आनंद आहे थँक्यू थे। सर थँक्यू थँक्यू